इथला घ्यायची आई नट कोंडी लेकरी ते. हा लोक आहे ना माय व्हाईट हाऊस टापल्यात बरं का. ब्रेक फेल होऊन मिळालो ना मी, मी गावातला एक चांगला माणूस मिळाला पाहिजे. ही राहू दे त्याची गुबड आईला. आणि बाजाराला इकडे निघाली इथे आईला. ही गाड मी ना लोकांची वापरायचीच बंद केली बाई. फिटार लोक नालायक झालेत.
चालले मी पेपरला, पेपरला चालले मी.
हा अरे कवर चालायचो पेपर बिपर. हा शेवटचा पेपर आहे.
शेवटचाच आहे आज.
काय चालू आहे तू कवर पेपर देत बसती का? अगं एवढी पेपर एखाद्याने टाकली असती ना सकाळची उठून बांगला बांधला असता.
हम्म तेवढंच करते आता, तेवढंच राहिले.
आणि तू तोंड काय एवढं पाडलंय? हा बोलत नाही काय नाही, उगा फुसफुस करीत नुसती.
आता बोलू काय तुमच्याशी? आखी लोक नाव ठेवितात, म्हणतात मग तो बाप लबाडे लबाडे. आता तेच ऐकत बसते लोकांचं आणि बोलत बसते तुमच्याशी. तुम्ही सगळे कुटाने करून टाकता, सगळं मला नुसतं राहावं लागत.
ए तसलं लय नाही बोलायचं बरं का. अरे लोकांचं ऐकते का बापाचं ऐकते तू? अरे लोकांना आलाय की.
लोक नालायक की.
एक काम कर, एवढं कळत आहे ना तुला, हे पेपर पेपर बंद कर, तू लगीन लावून देतो सरळ मी.
हा लगीन लावून देत आता तेवढंच राहिलं. दे एखाद्या गबळ्या बेबळ्या याच्यात गळ्यात घालून मला.
तेवढी अक्कल आहे मला. हा चार सोयरिकी जमावली आहेत आणि माझ्या पोरीची जमवायची नाही का? एवढं समजली काय? काय प्यायचं बघ मला जरा.
खाय प्यायचं बघ बघते.
पिसवाड घेतलं निघाली बोंबलत पेपर आणि फिपर करायला. आता हे काय धुवायचं आहे? अरे काय एवढ्या गोण्या घेऊन जाती हा पेपराला? गहू बिवणी किती काय घरातला? काय गाबड्यांचं खरं नाही राहिले
रस्त्यातच बसले माणूस. घ्या
रस्त्यात. म्हणजे काय डांबरी आहे का इथं? हा का ट्रॅक्टर जाते तिथनं? काही बोलत काय बावडवानी?
चप्पल सोडा मी. बरं मला कॉलेजला सोडणार आहे का जाऊ मी? पाय काढा.
सोडितो थांब. उग कॉलेज आणि फिलेज यार. काय ग हे भाकर शिळी काऊन वाढली मला?
काय शिळे म्हणजे आता रात्रीचं उरलं होतं खातेच. आणि तसं पण मला टाइम नाही आता, मला इथं पेपरला टाइम झालाय लई.
टाइम नाही? अरे अलेक्झांडरची अवलाद, टाइम नाही म्हणजे बापाला तुकडा मोडाय टाइम नाही का तुला?
पण आहे ना आता कौपाशी तुम्ही.
ए हे बघ, मला नाही कायचं असलं काय. आणि चल तुला कॉलेजला सोडितो नेऊन.
हा कॉलेज सोड काय नाही, मी जाईन माही मी तुमच्या नादी लागली तर मग पेपर आहे तसंच राहीन.
काय तू इथं जाईन? हा चल दार लावून घे पहिले, चल. आणि ते ठेव आतमध्ये नेऊन.
आतमध्ये ढुंके चप्पल नाही काढीत आता.
अरे कुत्र्याला भाकरी टाकायच्या त्या बापाला चारिती का तू? हा अक्कल आहे का रे तुला? लावते दार. चोरी बिरी झाली तर मोकार माझ्या घरात लाखोचा माली.
हा लय पडलेत घरात.
तू आणि नको वाकडे करू. तुला सकाळ सकाळ लागली बाळबाळ करायची सवय. हे ना दिवस खराब करीती मा.
या आईला ही गाड मी एक आहेत ना, फिटर लोक त्यांची गाड मी देतात, पण माई नीट करून देईन अजून. ए अरे कुठं बोंबला थिंड ती
कुठे गेले म्हणजे तुमची गाडी चालू होती का?
गाडी चालू होती का बाई? माझ्या बापाची गाडी आहे काही? हा ते फिटरची गाडी आहे. अरे फिटर लाबाड झालेत आजकाल.
बरं करा चालू आता.
चल
हम्म
अरे बस आधी काय ना तू गाड मग चालू आहे ना.
मग तुमच्या ना नादीच लागत नाही. मा पेपर तुमच्यामुळे सगळं कॅन्सल होऊन जाईल. मी चालले पेपरला.
ए अरे थांबे, ए
आणि जेव्हा गाडी चालू होईल ना तेव्हा या मागून घेऊन.
आणि टाकलाय तो बाप यायचा का? होय या या आईला. ए. अरे बेरिकी नाही का? अरे तिच्या आईला. अयो ए दमाय.
तुम्ही?
तू
हो, पेपरला चालली.
कुठचा? अच्छा, किती राहिले पेपर?
झालं आज शेवटचा आहे.
एकटीच?
हो, एकटीच चालली.
चल ना तुला सोडतो.
नाही, मी जाईल.
अरे जायला काही नाही पण तुला पण पाय पाय कधी जाणार? अडीच किलोमीटर जायचंय.
हा जाईल मी, आता सवय झाली मला.
अरे का आमच्यासोबत यायला लाज वाटते का?
नाही, असं काही नाहीये.
चल ना मग मी तुला सोडतो. मी गावातच चाललोय. हा चल बस
बर बसते.
बस. कोणता पेपर आहे आज?
आता शेवटच राहिलं तेवढं चालायचं होतं, मग झाले.
बर. दोन्ही साईडने भरपूर पाणी हा तळ्याला, त्याच्यामुळेच मला गावाकडं आवडतं.
पाणी वगैरे वातावरण पण. काय झालं?
हा
काय झालं, गाडी बंद पडली का?
नाही, गाडी नाही बंद पडली, मी बंद केली.
मग का बरं?
मला तुझ्याशी बोलायचंय.
हा बोला ना मग.
हो, मी पहिल्यांदाच एका मुलीशी बोलतोय. असं मी कधी कोणत्या मुलीशी बोललो नाही, मला तुझ्याशी बोलावं वाटलं.
हा बोला ना मग.
मला आवडतेस तू, माझं प्रेम आहे तुझ्यावरती.
असं अचानक?
अचानक नाही, त्या दिवशी अक्कापासून गेल्यानंतर मी खूप विचार केला. अक्का पण म्हटली मुलगी खूप सुंदर आहे आणि स्वभावाला पण खूप छान आहे. असं एकदम तुम्हाला लग्नासाठी मी मी लग्नासाठी तुला बोलतोय. करशील माझ्याशी लग्न? नाही, विचार कर माझा, मी मनापासून बोलतोय.
मी विचार करून सांगते तुम्हाला.
चालेल ना? बाकी तुला काय वाटतं ते सगळं मला, माझा नंबर देतो तुला आता सोडल्यानंतर मला सांग.
निघायच.
हा.
हा ठीक आहे, चालेल.
प्रेमाच्या नगरीत उडतो.